दिव्यांचा सण दीपावलीनिमित्त सर्वत्र उत्साह. आज नरक चतुर्दशी, घरोघरी अभ्यंग स्नानाचा सोहळा, पणत्या रांगोळ्या आकर्षक रोषणाने देश सजला. सीमेवरही जवानांमध्ये दिवाळीचा उत्साह. दिवाळीनिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. स्वदेशी उत्पादनं खरेदी करून सण साजरा करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. अयोध्येत शरयू तीरावर दीपोत्सव साजरा, 2 जागतिक विक्रमांची नोंद. शेअर बाजारातही सणाचा उत्साह. सुरुवातीच्या सत्रात मुंबई शेअर बाजारात 315 अंकांची तर निफ्टीमध्ये 115 अंकांची वाढ. केंद्रीय गृहमंत्र्यांकडून 2025-26 वर्षासाठी SDRFचा केंद्राचा दुसरा हप्ता म्हणून महाराष्ट्रासाठी 1566 कोटी 40 लाख रुपयांची अग्रिम रक्कम जारी करण्याला मंजुरी. समाजासमाजात वाद नको, सगळ्या समाजांचं कल्याण हे सरकारचं उद्दिष्ट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि इस्रायलचा गाझावर मोठा हल्ला, 18 जणांचा मृत्यू. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. दिव्यांचा सण दीपावली सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होतोय. आज नरक चतुर्दशीनिमित्त घरोघरी सुगंधी तेल आणि उटण्यानं अभ्यंग स्नान पार पडलं. अश्विन कृष्ण चतुर्दशी अर्थात नरक चतुर्दशीला श्रीकृष्णानं नरकासुराचा वध करून लोकांना त्याच्या त्रासातून मुक्त केलं. त्यानिमित्त नरक चतुर्दशीला कारीट फोडण्याची परंपरा आहे. दिवाळीनिमित्त ठिकठिकाणी पणत्या, रांगोळ्या आणि आकर्षक सजावट आणि रोषणाई दिसत असून मंदिरही सजली आहेत. विविध मंदिर आणि शहरांमधल्या प्रमुख ठिकाणी जमून नागरिक एकमेकांना शुभेच्छा देत आहेत. यात तरुणाईचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. सीमेवरील जवानांमध्येही दिवाळीचा मोठा उत्साह दिसून येतोय.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
यासोबतच महाराष्ट्रात दिवाळीचा खास पैलू म्हणजे दिवाळी अंक आणि संगीतमय पहाट. आजही अनेक ठिकाणी सकाळी सांगीतिक मेजवान्यांचं आयोजन करण्यात आलं असून त्यासाठी रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिवाळीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण अंधकारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक आहे. देशाच्या विविध भागांमध्ये उत्साहानं साजरा केला जाणारा हा सण प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देतो. दीपावलीमध्ये एका दिव्यानं अनेक दिवे उजळून निघतात, त्याचप्रमाणे समाजातल्या गरीब वर्गाला मदत करून आपण त्यांच्या जीवनात आनंद आणू शकतो, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलंय. दिवाळीचा सण साजरा करताना केवळ वैयक्तिक हितासाठी नव्हे तर संपूर्ण राष्ट्राच्या समृद्धीसाठी आपण नकारात्मक आणि अधर्म टाळून धर्म आणि सकारात्मकतेचं पालन करावं, असं उपराष्ट्रपतींनी म्हटलंय. प्रकाशाचा हा पवित्र सण प्रत्येकाच्या जीवनात सुखसमृद्धी सलोखा घेऊन येवो, असं पंतप्रधान मोदी यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय. 140 कोटी भारतीयांचे कठोर परिश्रम, सर्जनशीलता आणि नवोन्मेषाचा सन्मान करत हा उत्सव साजरा करूया, असं सांगत स्वदेशी उत्पादनं खरेदी करून सण साजरा करण्याचं आवाहनही पंतप्रधानांनी केलं आहे. दिवाळी हा प्रकाशाचा, आनंदाचा आणि ऐक्याचा सण आहे. हा सण प्रत्येकाच्या जीवनात नव्या आशा, संधी आणि समाधानाचा प्रकाश घेऊन येवो, अशा सदिच्छा व्यक्त करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातल्या जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यंदा राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि पूरपरिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांचं, शेतीचं आणि पशुधनाचं अतोनात नुकसान झाले. या संकटकाळात आपले शेतकरी आणि पूरग्रस्त बांधवांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहणं ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. त्यांचं जीवन पुन्हा एकदा उजळवण्यासाठी सर्वांनी एकदिलानं प्रयत्न करूया, असं त्यांनी म्हटलं आहे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांची अयोध्या नगरी काल संध्याकाळी श्रद्धा, भक्ती आणि आनंदानं भारून गेली होती. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शरयू तटावर शरयू नदीची आरती करत दीपोत्सव 2025चा प्रारंभ केला. यावेळी दोन जागतिक विक्रम नोंदवण्यात आले. दीपोत्सवात एक विक्रम 26,17,215 दिवे प्रज्वलित करून करण्यात आला, तर दुसरा शरयू नदीच्या आरतीत एकाच वेळी 2128 वेदाचार्य साधक सहभागी झाल्याचा विक्रम नोंदवण्यात आला. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रतिनिधींनी या विक्रमांची घोषणा केल्यावर संपूर्ण अयोध्या नगरी जय श्रीरामच्या जयघोषानं निनादली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे INS Vikrant या युद्धनौकेवरून संबोधित करत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
इस अनुभव को शब्दों में कहना कठिन है. मैं देख रहा था जो उमंग उत्साह से आप भरे हुए थे, और जब मैंने देखा कि आपने स्वरचित गीत गाए कल, और शायद आपने गीतों में जिस प्रकार से ऑपरेशन सिंदूर का वर्णन किया, शायद कोई कवि इस अनुभूति को प्रकट नहीं कर पाएगा जो युद्ध के मैदान में खड़ा जवान कर पाता है. एक तरफ मैं देख रहा था सैन्य शक्ति को, साथियों, ये बड़े बड़े शिप, हवा से भी तेज गति से चलने वाले हवाई जहाज, ये पनडुब्बियां, ये अपनी जगह पर है, लेकिन जो जज्बा आप में है ना, वो उसको भी जानदार बना देता है. ये शिप भले लोहे के हो, लेकिन जब आप उस पर सवार होते हैं ना, तब वो जांबाज जीवित सैन्य बन जाता है. मैं कल से आपके बीच हूं, एक एक पल मैंने कुछ न कुछ सीखा है, कुछ न कुछ जाना है.
जब दिल्ली से निकला था तो मन करता था कि मैं भी इस पल को जी लूं, लेकिन साथियों, आप लोगों का परिश्रम, आप लोगों की तपस्या, आप लोगों की साधना, आप लोगों का समर्पण, ये इतनी ऊंचाई पर है, इतनी ऊंचाई पर है कि मैं उसे जी नहीं पाया, लेकिन जान जरूर पाया हूं, जान सका हूं। मैं अंदाज लगा सकता हूं कि इसे जीना कितना कठिन होगा, लेकिन जब आपसे निकट रह करके आपकी सांस को अनुभव कर रहा था, आपकी धड़कन को महसूस कर रहा था, आपकी आंखों की वो चमक को देख पा रहा था, तब मैं रात जब सोया, कल थोड़ा जल्दी सोया, जो कभी सोता नहीं हूं, शायद जल्दी सोने का कारण भी ये होगा कि आपको जब कल दिन भर देखा तो भीतर जो संतोष का भाव था, वो नींद मेरी नहीं, संतोष की नींद थी।
पंतप्रधान नरेंद्र मोदी INS विक्रांतवर नौसैनिकांसोबत दिवाळी साजरी करतायत. आपण पाहत होतो या कार्यक्रमाचं थेट प्रसारण. वळूया पुढील बातम्यांकडे. दिवाळीनिमित्त धुळे इथल्या BAPS Swaminarayan मंदिराचा परिसर 3000हून अधिक दिव्यांनी प्रकाशमान करण्यात आला होता. धुळ्यातले नागरिक या आनंदाने सहभागी झाले होते.
दिवाळी सणाच्या वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे रांगोळी. ठिपक्यांची रांगोळी, पाण्यावरची रांगोळी, पाना फुलांची रांगोळी तसंच संस्कार भारती रांगोळी असे रांगोळीचे सर्वच प्रकार मन प्रसन्न करणारे. या रांगोळ्यांमधून वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक आशयही पोहोचवले जातात. भंडारा जिल्ह्यातल्या लाखनी शहरात विद्यार्थ्यांनी निसर्ग वाचवण्याचा संदेश देत काढलेल्या रांगोळ्या नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत, तसंच जनजागृतीही करत आहेत. काल्हेर इथं गर्भपरीक्षण आणि स्त्री भ्रूणहत्येविरोधातला संदेश रांगोळीतून देण्यात आला. शिवसेनेतर्फे आयोजित या कार्यक्रमात महिलांनी या रांगोळ्या काढल्या. सणाचा उत्साह शेअर बाजारातही दिसून येतोय. आज सकाळी बाजार उघडताच मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 315 अंकांच्या वाढीसह 84,268 अंकांवर पोहोचला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 115 अंकांच्या वाढीसह 25,825 अंकांवर पोहोचला. वाहनं, व्हाईट गुड्स, कपडे, सोनं, चांदी यासह सर्व क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर खरेदी झाली आहे. आशियातल्या इतर प्रमुख बाजारांमध्येही आज तेजी दिसून येते आहे. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी काल पिथौरागड आणि लगतच्या अति उंचावरच्या क्षेत्रांना आणि चौक्यांना भेट देऊन पाहणी केली. दुर्गम क्षेत्रात आणि तीव्र हवामानात कर्तव्य बजावणाऱ्या सैनिकांचं त्यांनी कौतुक केलं. कुमाऊ क्षेत्राचं व्यूहरचनात्मक महत्त्व अधोरेखित करताना स्थानिकांच्या देशभक्तीचं त्यांनी कौतुक केलं. सैन्यदल सुरक्षेच्या सर्व आव्हानांचा बिमोड करण्यास सज्ज असल्याची ग्वाही त्यांनी दिली. सैनिकांना, त्यांच्या कुटुंबियांना आणि स्थानिकांना लष्कर प्रमुखांनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी 2025-26 या वर्षासाठी SDRF अर्थात राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधला केंद्राच्या वाट्याचा दुसरा हप्ता म्हणून महाराष्ट्रासाठी 1566 कोटी 40 लाख रुपयांची अग्रिम रक्कम जारी करण्यासाठी मंजुरी दिली आहे.
त्याचबरोबर कर्नाटकासाठी 384 कोटी 40 लाख रुपयांच्या अग्रिम रकमेलाही त्यांनी मंजुरी दिली. यंदाच्या पावसाळ्यात झालेली अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बाधित लोकांना तातडीची मदत करण्यासाठी या दोन्ही राज्यांसाठी 1950 कोटी 80 लाख रुपयांची अग्रिम रक्कम जारी करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त, भूस्खलन आणि ढगफुटीमुळे बाधित राज्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. यावर्षी केंद्र सरकारनं याआधीच SDRF अंतर्गत 27 राज्यांना 13,603 कोटी 20 लाख रुपये तर 15 राज्यांना NDRF अंतर्गत 2,190 कोटी 28 लाख रुपये जारी केले आहेत. पूर, भूस्खलन आणि ढगफुटीमुळे बाधित राज्यांना आवश्यक NDRF पथकं तसंच लष्कराची तैनाती यासह सर्व सहाय्य केंद्र सरकारनं प्रदान केलं. यावर्षीच्या पावसाळ्यात 30 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मदत आणि बचाव कार्यासाठी NDRFची सर्वाधिक 199 पथकं तैनात करण्यात आली होती. मान्सून काळात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी अग्रिम हप्ता म्हणून मंजूर केलेल्या 1566 कोटी 40 लाख रुपयांच्या मंजुरीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानले आहेत. ही अग्रिम मदत असून अंतिम मदत प्राप्त करण्यासंदर्भातली प्रक्रिया अजून सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. वंचित घटकांना स्वयंरोजगाराची साधनं मिळवण्यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून शासन प्रयत्नशील आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनाही मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्रात 25 लाख लखपती दिदी तयार झाले असून लवकरच ही संख्या 50 लाखांपर्यंत पोहोचेल असं सांगत लवकरच 1 कोटी दिदींना लखपती करण्याचा संकल्प आपण पूर्ण करू असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी 555 ई रिक्षांचं वाटप काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्यातल्या अंगणवाडी सेविका आणि आशा कार्यकर्त्यांच्या कार्यालयीन सुविधेसाठी 6334 सायकलींचं वाटपही यावेळी करण्यात आलं. या ई रिक्षा मिळाल्यानं या दिव्यांगांच्या जीवनात मोठं परिवर्तन होणार आहे आणि त्यांना स्वावलंबी होण्यासाठी रोजगाराची मोठी संधी मिळाली आहे असं ते म्हणाले. अतिशय पारदर्शी पद्धतीनं लॉटरी काढून त्यांची वैद्यकीय तपासणी करून या ई रिक्षासाठी दिव्यांगांची निवड करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्येक अनुसूचित जातीच्या घराला ऊर्जादाता बनवून घरावर सौरसंच बसवून वीज देयक शून्यावर आणण्याची योजना हाती घेण्यात आली आहे. पुढच्या काळात अनुसूचित जातीसह अनुसूचित जमातीला आणि नंतर OBC आणि खुल्या प्रवर्गाला नव्यानं योजना तयार केली जाईल. गरीब कुटुंब आणि प्रधानमंत्री आवास योजनेतील सगळ्या लाभार्थ्यांना मोफत वीज पुरवठा करायचा आहे असं मुख्यमंत्री म्हणाले.
आपल्या प्रत्येक अनुसूचित जातीच्या घराला त्या ठिकाणी आता ऊर्जादाता बनवून त्यांच्या घरावर त्या ठिकाणी सोलरच्या माध्यमातून त्यांचं इलेक्ट्रिसिटीचं बिल झिरो करायचं, अशा प्रकारची योजना आपण हातामध्ये घेतलेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमातीला हे लागू करू. हळूहळू ओबीसी आणि जनरलला देखील आम्ही एक नव्याने योजना तयार केली आहे. सगळ्या आपल्या ज्या गरीब आहेत त्या सगळ्यांना आणि प्रधानमंत्री आवास योजनेतल्या सगळ्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत अशा पद्धतीनं आपल्याला त्यांना वीज पुरवठा करायचा आहे.
मागच्या काळात बंद पडलेली कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना सरकारनं पुन्हा सुरू करत या योजनेच्या माध्यमातून अनुसूचित जातीच्या भूमिहीन लोकांना जमिनी देण्याचा आणि मदत करण्याचा निर्णय घेतला. यानुसार लाभार्थ्यांना लाभ देण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. जातीपातीत भेदभाव न करता सगळ्या समाजाचं कल्याण करण्याचं राज्य सरकारचं उद्दिष्ट असून कोणत्याही समाजावर अन्याय करणारे निर्णय घेणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नागपुरात महाज्योती म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या 7 मजली प्रशासकीय इमारत बांधकामाचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. महायुती सरकारनं सगळ्या समाजाचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, असं ते यावेळी म्हणाले. मराठा समाजाला न्याय देत असताना आमच्या सरकारनं ओबीसी समाजावर अन्याय केलेला नाही, असं सांगत ओबीसी समाजाच्या पाठीशी कायम उभं राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
कुठल्या समाजाचं काढायचं दुसऱ्या समाजाला द्यायचं अशा प्रकारची कुठली भूमिका हे सरकार तरी कधीच स्वीकारणार नाही. आम्ही सगळ्या समाजाचं कल्याण करण्याकरता या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आणि त्याच दृष्टीनं आम्ही घेतलेले कुठलेही निर्णय जर आपण बघितले तर कोणत्या समाजावर अन्याय करणारे निर्णय आम्ही कधी घेतले नाही आणि यापुढे देखील घेणार नाही. म्हणून मी आपल्याला निश्चितपणे सांगतो, ज्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देण्याची वेळ आली त्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय दिला, पण मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर आम्ही कधीच अन्याय केला नाही आणि ओबीसी समाजाच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं आणि खंबीरपणे आम्ही उभे आहोत. <clears throat> यापुढे देखील मी आपल्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजांचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आपलं सरकार हे सातत्याने पुढाकार घेईल आणि निश्चितपणे प्रत्येक समाजाला पुढे नेण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होईल.
महायुती सरकारनं नेहमीच ओबीसी समाजाच्या कल्याणाकडे लक्ष दिल्याचं सांगत 2014 नंतर राज्यात ओबीसी मंत्रालय स्थापन केल्यानंतर घेतलेल्या अनेक निर्णयांकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं. 2000च्या पूर्वी ओबीसी समाजाच्या उत्थानासाठी कोणताही लक्षित कार्यक्रम नव्हता. विरोधी पक्षांच्या सरकारच्या काळात ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण घालवण्याचं षडयंत्र आम्ही पूर्ण होऊ दिलं नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. या कार्यक्रमाला ओबीसी मंत्रालयाचे मंत्री अतुल सावे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. इस्रायलनं गाझावर पुन्हा एक मोठा हल्ला केला आहे. यात 18 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती गाझाचे रहिवासी आणि आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. हमासनं केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून हा हल्ला केल्याचं इस्रायलनं म्हटलं आहे. या हल्ल्यात इस्रायलचे 2 सैनिक मारले गेले होते. हमासनं केलेल्या उल्लंघनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नेतन्याहू यांनी सैन्याला गाझापट्टीत कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. जीवाश्म इंधन जाळणं थांबवण्याची आणि बांबूवर वीज तयार करण्याची गरज कृषीमूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी व्यक्त केली आहे. बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातल्या दौनापूर इथं आयोजित शेतकरी प्रशिक्षण आणि कृषी मेळाव्यात ते काल बोलत होते. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मानवजात वाचवण्यासाठी हरितपट्टी तयार करणं आणि जैव इंधन तयार करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. केंद्र सरकारनं औष्णिक वीज केंद्रांना 60% बायोमास वापरण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे दगडी कोळसा जाळणं आता बंद करावं लागेल. कोळसा जाळून जेवढी वीज तयार होते तेवढीच वीज बांबू जाळून तयार होते. कोळसा जाळल्यावर 33% तर बांबू जाळल्यावर फक्त 3% राख निघते, अशी माहिती पटेल यांनी दिली आणि बांबू लागवडीवर भर दिला.
1 किलो दगडी कोळसा जाळला काय आणि 1 किलो बांबू जाळला काय, ऊर्जा तेवढीच तयार होती. परंतु 1 किलो दगडी कोळसा जाळला तर 33% राख निघते आणि 1 किलो बांबू जाळला की 3% राख निघते. आणि मग दगडी कोळसा जाळला तर जमिनीच्या पोटामध्ये झोपलेलं CO2 काढून हवेत सोडणं आणि बांबू जाळणं म्हणजे हवेतलं कार्बन ओढून हवेतच सोडणं, म्हणजे सायकल तयार करायची. मानवजात वाचवण्यासाठी आता हरित पट्टे निर्माण करण्याची गरज आहे आणि फॉसल फ्युएल जाळायचं बंद करावं लागणार आहे हे, आणि ते बायोफ्युएल बांबूपासून तयार होतं.
यावेळी दौनापूर परिसरातल्या 70 शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी मंजुरी पत्र देण्यात आले. या परिसरातला बांबू स्थानिक औष्णिक वीज प्रकल्पाला दिला जाणार आहे. पुण्यातील सहकारी तत्वावर चालणाऱ्या ग्राहक पेठ या संस्थेत यावर्षी GST सुधारणांमुळे ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून दैनंदिन वापरातल्या वस्तू GST कमी झाल्यामुळे स्वस्त झाल्यात. यामुळे खरेदीसाठी ग्राहकांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय. ग्राहक पेठेचे संचालक सूर्यकांत पाठक यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
दिवाळीला लागणारा जो किराणा आहे तो एकत्रित म्हणजे रवा, मैदा, साबण, चकली भाजणीसाठी लागणारं पीठ, साखर, पिठी साखर अशा साधारणतः 15 वस्तू आम्ही एकत्रित करतो आणि ती बॅग दिवाळी सरंजाम योजना म्हणून लोकांना एकत्रित देत असतो. गेल्या वर्षी ह्या 15 वस्तूंची किंमत साधारणतः 950 रुपये होती. यावर्षी त्याची किंमत आमच्याकडे जवळजवळ 750 रुपये, इतका फरक, जवळजवळ 150 रुपयाचा फरक पडला. याचं कारण काही वस्तूंचा 18% 5% आला, काहींचा 12% 5% आला आणि त्यामुळं ह्या लोकांना वस्तू स्वस्त मिळाल्या. त्याचप्रमाणे काही वस्तू अतिशय चांगल्या प्रकारे उपलब्ध. नॉर्मली काय होतं, दिवाळी आलं की तेल, डाळी किंवा बेसन याचे रेट वाढतात, रवा मैद्याचे रेट वाढतात. पण या वेळेला रवा मैद्याचे रेट स्थिर झाले, किंबहुना तेल आणि बेसन किंवा डाळी, हरभरा डाळ विशेष याचे रेट कमी झाले आणि त्यामुळे दिवाळीला लागणारी जी सरंजाम योजना जी आहे त्याची किंमत प्रामुख्याने 15% कमी झाली हे सांगायला मला आनंद. GST आणि एकंदरीत सरकारचं जे धोरण आहे त्याच्यामुळे निश्चितपणे कमी झाले आहे.
भगवान गौतम बुद्ध यांचे रशियातल्या कल्मिकिया या प्रांतात नेण्यात आलेले पवित्र अवशेष भारतात परत आणण्यात आले आहेत. रशिया दौऱ्यावर गेलेले जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा हे पवित्र अवशेष त्यांनी परत आणले असून ते पुन्हा नवी दिल्लीतल्या राष्ट्रीय संग्रहालयात ठेवण्यात आले आहेत. आठवडाभराच्या प्रदर्शनासाठी कल्मिकियाची राजधानी एलिस्टा इथं ते नेण्यात आले होते. हवामान. येत्या 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. INS Vikrant नौसैनिकांसोबत पंतप्रधानांची दिवाळी. INS Vikrant 21व्या शतकातून भारताच्या परिश्रम, प्रतिभा, प्रभाव आणि प्रतिबद्धतेचं प्रमाण असल्याचं मोदी यांचं प्रतिपादन. दिव्यांचा सण दीपावलीनिमित्त सर्वत्र उत्साह. आज नरक चतुर्दशी, घरोघरी अभ्यंग स्नानाचा सोहळा. पणत्या, रांगोळ्या, आकर्षक रोषणाईनं देश सजला. सीमेवरही जवानांमध्ये दिवाळीचा उत्साह. दिवाळीनिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिलेल्या शुभेच्छा. स्वदेशी उत्पादनं खरेदी करून सण साजरा करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. अयोध्येत शरयू तीरावर दीपोत्सव साजरा. 2 जागतिक विक्रमांची नोंद.
शेअर बाजारातही सणाचा उत्साह. सुरुवातीच्या सत्रात मुंबई शेअर बाजारात 315 अंकांची तर निफ्टीमध्ये 115 अंकांची वाढ. केंद्रीय गृहमंत्र्यांकडून 2025-26 वर्षासाठी SDRFमधला केंद्राचा दुसरा हप्ता म्हणून महाराष्ट्रासाठी 1566 कोटी 40 लाख रुपयांची अग्रिम रक्कम जारी करण्याला मंजुरी. समाजासमाजात वाद नको, सगळ्या समाजाचं कल्याण हे सरकारचं उद्दिष्ट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि इस्रायलचा गाझावर मोठा हल्ला, 18 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.